रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या निफाड तालुका अध्यक्षपदी पिंपळगाव बसवंत येथील प्रसिद्ध व्यावसायिक विनोद शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. बुधवारी रिपाईचे नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे तसेच ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद जाधव यांच्या हस्ते पत्र देऊन ही निवड करण्यात आली. या पदासाठी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात इच्छुकांची यादी प्राप्त झाली होती. मात्र नाशिक जिल्हा आणि निफाड तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच विनोद शिंदे यांना तालुकाध्यक्ष पद दिलं असल्याचं यावेळी जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी सांगितलं. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे निवडीबद्दल सत्कार करून यावेळी सर्व रिपाईच्या कार्यकर्त्यांनी विनोद शिंदे यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, जिल्हा संघटक भारत गांगुर्डे, पिंपळगाव शहर प्रमुख सुदेश गांगुर्डे, साईबाबा व्हेजिटेबलचे राजेंद्र साळवे, ओझरचे शशी जाधव, उत्तम जाधव, समाधान जगताप, विकी केदारे, रमजान मामू, अनिल पगारे, अशोक गांगुर्डे, अविनाश केदारे, चंदन सुरवडकर, कय्यूम पठाण, विवेक साळवे, राहुल बागवान, फिरोज शेख, योगेश गांगुर्डे, कृष्णा गांगुर्डे, भीम सोनी व रिपाईचे कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यकर्ते सहजासहजी आठवले गटामध्ये पद काय लोक आम्ही कोणाला देत नाही. वर्ष 6 महिने, 2-4 वर्ष त्याची कसोटी बघतो, हा माणूस आमच्या कसोटीला उतरतोय का. मुद्दाम त्याला त्रास देणं, खुर्ची न देणं, बसायला उभं जागा करणं मुद्दाम, जेणेकरून हा माणूस पळून गेला पाहिजे. आणि जो एवढ्या संकटाशी लढून जो थांबतो, यातना सहन करतो, त्याच्यासाठी आम्ही तो शाखा अध्यक्ष असेल का कोणी असेल अशी आमच्याकडे यंत्रणा आहे. तसं दुर्दैवाने म्हणावं लागेल, यशस्वीपणे हा तालुका सांभाळत असताना अचानक आमचा एक खंदा पाठीराखा जरी आमच्याकडून निघून गेला असला तर त्याच्या आठवणी आम्ही सुद्धा सांगितलं होतं की त्याचं कार्य थांबणार नाही, ते गतिमान पद्धतीनं पुढे करण्यासाठी आम्हाला जे शक्य वाटेल आम्ही त्याचा प्रयत्न करू. विनोद जाधव आणि सन्माननीय नाना यांना सांगितलं, मी चाचपणी करा, प्रत्येक गुप्तपणे गावागावात फिरा, जे माझ्याकडे 5-25 नाव आले त्यापैकी 5-6 नावाची माहिती घ्या, कोणाबद्दल काय मत आहे, आणि जे इच्छुक होते त्यांच्याबद्दल सुद्धा लोकांचं चांगलं मत होतं, विरोधात मत नव्हतं का हे सक्रिय आहेत, परंतु हे निष्ठावान टिकतील का, संकटाच्या काळात लढतील का, तन्मन धनापासून मदत करतील का, महेंद्राच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतील का, असे अनेक प्रश्न असताना मग आमच्याकडे परत शेवटच्या क्षणात 2 नावं आली. त्या नावाचा विचार करत असताना आम्ही ठरवलं की आम्ही काही शब्द दिलेले आहेत, ते आम्हाला शब्द पाळायचे.
वारस हक्क आम्ही चालवित नाही, परंतु ज्या परिवाराने या चळवळीच्या वाईट प्रसंगामध्ये योगदान दिले, ते योगदान सक्षमपणे पुढं चालत राहावं. मिल जाएंगे सनम, मिल जाएंगे सनम गली मोहल्ले में बहुत, मिल जाएंगे सनम गली मोहल्ले में बहुत, लेकिन वतन जैसा सनम नहीं, वतन जैसा सनम नहीं. सोने चांदी में लिपट कर सोते हैं बहुत लोग, मर गए बहुत लोग, लेकिन नीले झंडे में मरने जैसा कफन नहीं. या झेंड्यामध्ये शेवटचा श्वास घेण्यासाठी मला काही मिळेल का, मला मिळणार नाही का, हे आपल्याला महत्वाचं नाही. अरे, दहशत तो नजरों में है हमारे, दहशत तो ये नजरों में. हथियार तो साला शिपाई भी रखता है. काय गरज नाही आम्हाला हत्यार ठेवायची. आमच्या नजरेमध्ये जर आमच्या दहशत असेल तर आम्हाला हत्यार ठेवायची गरज पडत नाही, कारण माझे कार्यकर्ते स्वतःची ढाल, स्वतःचं मुंडकं सुद्धा या जनतेसाठी द्यायला चालेल. आमच्या फक्त एकच पथ्य असतं का जातीपातीचं राजकारण करायचं नाही. सर्वांना घेऊन मातंग, चर्मकार, भिल, कोळी, आदिवासी, सोनार, लोहार, सुतारापासून तर दलित
Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.